नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गुरुजींना मात्र दोघीही जणी विचारतात की पार्थ आणि रम्याचं लग्न होणार का? तेव्हा गुरुजी सांगतात की तू जसा विचार करते तसंच होणार. तर तेवढ्यात आता दोघी जणी खूप खुश होतात. तर नक्की सांगा, आम्हाला समजेल असं. तर तेव्हा गुरुजी म्हणतात हो सांगतो, तू जसं स्वप्न बघते आहे की त्या दिवशीचं मी तुला सांगतो, तुमचं लग्न ठरणार, तू आणि पार्थ स्वतःच्या मर्जीने लग्नाच्या वस्त्रामध्ये लग्न मांडवामध्ये बसलेले असणार, पार्थच्या हातामध्ये तुझ्या नावाचं मंगळसूत्र पण असणार, सनई चौघडे वाजत असणार, लोक तुमच्या डोक्यावर अक्षदा टाकण्यासाठी आलेले असणार. हे सगळं वर्णन ऐकून दोघीजणी इतक्या खुश होतात. परंतु आणि पुढे असं काही बोलणारच इतक्यात मात्र गुरुजींचं बोलणं काही पूर्ण होऊ देत नाही आणि लगेचच दोघीजणी खूप खुश होतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात माझं बोलणं अजूनही पूर्ण झालेलं नाही, पण मात्र आता त्या दोघी काही ऐकून घेत नाही आणि आनंदाच्या भरामध्ये अगदी खुश होऊन नाचूच लागतात. त्यानंतर इकडे गुरुजींना फोन येतो, त्यामुळे ते गुरुजीही त्यांचं काही लक्ष नाही म्हणून तेही गुरुजी तिथून निघून जातात. आणि इकडे रम्या आणि वसुंधराने अर्धवटच भविष्य ऐकलेलं असतं आणि त्यातूनच त्या खुश होतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टाने चौघांचा अर्ज मंजूर केलेला असतो आणि सहा महिने एकत्र राहावं लागेल असं सांगितलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता रस्त्याने येताना अचानकच गाडी बंद पडते. तेव्हा आता इकडे काव्या विचारते काय झालं, तर पार्थ सांगू लागतो गाडीच्या बाहेर पडल्याशिवाय थोडी कळणार आहे का. तेव्हा मात्र आता पार्थ बघतो आणि गाडीचं टायर पंक्चर असतं, त्यामुळे बाहेर या जरा असं म्हणतात. काव्या म्हणते काय झालं, तर त्यावर पार्थ म्हणतो आता कसं काय पंक्चर झालं, तर तेव्हा काव्या म्हणते नसते आरोप करायचे नाही माझ्यावर, आणि एक गोष्ट सांगते, मला काही हौस नाहीये तुमच्या गाडीचं टायर पंक्चर करून इथे अशा या रस्त्यामध्ये अडकायला. तेव्हा आता पार्थ म्हणतो बरोबर आहे, आता कशाला या लग्नामध्येच अडकून आधी पस्तावा झाला आहे, अजून कुठे तुम्ही अडकणार. त्यानंतर मात्र आता लगेचच काव्या म्हणू लागते हो बरोबर आहे, आता केला आहे ना कोर्टाने अर्ज मंजूर, आता करा अजून सहा महिने फक्त सहन, त्यानंतर आभाळ जरी कोसळलं तरी सुद्धा मी तुमच्या मागे येणार नाही. आणि हे ऐकून मात्र पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. दुसरीकडे मात्र जोरात पाऊस आलेला असतो, त्यामुळे आता नंदिनी जीवा हे दोघे जणी भिजतात आणि दोघांमध्ये आता हळूहळू जवळीक निर्माण होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दुसरीकडे काव्या आणि पार्थ सुद्धा पावसामध्ये खूप भिजलेले असतात. पार्थ मात्र गाडीचं टायर चेंज करत असतो आणि आता काव्या सुद्धा हळूहळू प्रेमाने त्याच्याजवळ जात असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.